नमस्कार, मी मोना स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शिवकन्या किचन. चला तर आज आपण बनवूया Diet प्रेमी लोकांसाठी ही भरली वांगी. तर ही भरली वांगी बनवत असताना आपण ह्याच्यामध्ये तेलाचा वापर अगदी कमी किंवा नाही केला तरीही चालेल अशा अशा पद्धतीने ही वांगी आपण बनवणार आहोत. तर सर्वात प्रथम काय घ्यायचं करायचं, वांगी घ्यायची, वांगी छान धुवून घ्यायची, ती बघायचं कुठं कीड वगैरे आहे का. धुतल्यानंतर त्याच्या देठाच्या बाजूने थोडीशी चिरून घ्यायची आणि त्याचे चार भाग करून घ्यायचे. पुढच्या बाजूने असे चिरून असे चार भाग करून घ्यायचे. चिरल्यानंतरही आतमध्ये खोलून बघायचं कुठेही कीड वगैरे किंवा आळी वगैरे काही दिसतीये का. तर ही वांगी आपण चिरून घेतलेली आहेत, कोणत्याही वांग्याला कीड किंवा आळी वगैरे काही दिसलेली नाहीये. चिरून पाण्यामध्ये घालून ठेवायची आणि दुसऱ्या बाजूला आपण ह्याचा मसाला तयार करून घ्यायचा. मसाल्यामध्ये काय करायचं, जर कोणाला ॲसिडिटीचा वगैरे त्रास होत ते असेल तर त्याच्यामध्ये खोबऱ्याचं प्रमाण अगदी थोडं घ्यायचं, भाजलेलं खोबरं थोडं घ्यायचं. त्यानंतर लसूणाच्या पाकळ्या एक दहा बारा घ्यायच्या, त्यानंतर कोथिंबीर भरपूर सारी घ्यायची, थोडीशी जिरे पावडर घ्यायची आणि पाणी न घालता ते वाटण करून घ्यायचं. ते वाटण एका भांड्यामध्ये काढायचं. गरजेनुसार आपल्याला जेवढा तिखटाचं प्रमाण आहे त्या प्रमाणामध्ये आपला जो कांदा लसूण मसाला किंवा घरी तयार करून ठेवलेला साठवणुकीचा चटणीचा मसाला असतो तो काढून काढून घ्यायचा. त्यामध्ये नंतर जे आपलं शेंगदाणे भाजून तयार केलेलं जे कूट असतं ते कूट घालायचं, तुम्हाला जेवढं हाय हवं आहे त्या प्रमाणामध्ये, आणि चवीनुसार मीठ घालून थोडंसं इथं मी थोडं तेल वापरलेलं आहे, एक चमचाभर, तुम्ही नाही वापरलं तरीही चालेल. हा मसाला पूर्ण एकजीव होतो, जे आपण वाटण तयार केलेलं आहे त्याच्यामध्येच हा पूर्ण असा भिजला जातो आणि हा एकजीव करून घ्यायचा. असा हा एकजीव झाला मसाला की आपण जी कट कट करून ठेवलेली वांगी आहेत ती वांगी घ्यायची आणि त्याच्यामध्ये हा मसाला असा भरून घ्यायचा. तुम्हाला जेवढा मसाला भरायचा आहे त्या प्रमाणामध्ये असा हा भरायचा. जर वाटलं की खूप जास्त असा मसाला या आतमध्ये भरलेला गेला आहे तर असं बाहेरच्या बाजूनं वांग्यांना दाब द्यायचा की आतमध्ये जेवढं जास्त मसाला आहे ते तो बाहेर येतो आणि आपण हा बोटाने काढून घ्यायचा. अशा प्रकारे सगळी वांगी आपण भरून घेऊयात. ही वांगी जास्त तेलामध्ये किंवा जास्त मसाल्याचा वापर करून घेतलेली नाही आहे. जो आपला घरगुती चटणीचा मसाला किंवा कमी प्रमाणात खोबरं वापरून केलेला आहे. खोबऱ्याचा वापर जास्त झाला तर त्याच्याने काय होतं की ॲसिडिटीचा त्रास होतो. तर आता आपण काय करूया की उभा कुकर घेऊया. कुकरमध्ये खाली पाणी घालायचं, त्याच्यावरती डिश किंवा असा थोडासा डबा पालथा घालायचा. एका डिशमध्ये जी आपण भरून ठेवलेली वांगी आहेत ती घालायची आणि त्याच्यावरती अशी कुकरमध्ये ही डिश ठेवून द्यायची आणि वरून झाकण लावायचं. ही जी वांगी आपण बनवणार आहे ती स पूर्णपणे वाफेवरती शिजवलेली वांगी आपण बनवणार आहे. एक ते दोन शिट्ट्या किंवा तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या, व्यवस्थित ही वांगी शिजली जातात. हे बघा, आपण तीन शिट्ट्यांमध्ये बघू शकता किती व्यवस्थित वांगी शिजलेली आहेत. कुठेही कच्चं राहत नाही वांगं, मसालाही पूर्ण भा वांग्यामध्ये आतमध्ये जातो. आणि जर तुम्हाला हवं असेल तुम्ही गरम गरम वांग्यावरती तुपाची धार सोडून भाकरीसोबत, चपातीसोबत, फुलका, रोटी कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.